नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, उद्या होणार का आपल्या खात्यावर डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जमा? निवडणूक आयोगाचा काय निर्णय आलेला आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्र्याची नेमकी भूमिका काय आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता उद्यापासून आपल्या खात्यावर नेमके किती पैसे जमा होणार. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर बघा लाडक्या बहिणींनो, 15 जानेवारीला महाराष्ट्रामध्ये जवळपास 29 महानगरपालिकांच्या निवडणुका आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाकडून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर 3000 रुपये म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचे एकत्रित पैसे जमा करण्यासंदर्भातील कार्यवाही सुरू झालेली होती. तर याच्याच विरोधात काही राजकीय पक्ष निवडणूक आयोगाकडे गेलेले होते आणि त्यांनी निवडणूक आयोगाला एक पत्र पण दिलं होतं आणि त्या पत्रामध्ये म्हटलं होतं की निवडणुकीच्या काळामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित केला जाऊ नये, कारण यामुळे निवडणुका प्रभावित होतील. तर या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने जो काही निर्णय घेतलेला आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा, निवडणूक आयोगाने काय म्हटलेलं आहे, तर निवडणूक आयोगाने या संदर्भात म्हटलेलं आहे की महाराष्ट्र शासनाला जी काही अग्रणी रक्कम आहे तर ती लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा करता येणार नाही. लाडक्या बहिणींना फक्त डिसेंबर महिन्याचाच हप्ता शासन लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा करू शकेल. तर अशा प्रकारचा निर्णय राज्य निवडणूक आयोगाने दिलेला आहे. तर या निर्णयानंतर मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे तर ते बघूया आपण. मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana ही जुनी योजना आहे, त्यामुळे आचारसंहितेचा या निवडणुकीच्या पैसे वितरणावर कोणताही परिणाम होत नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या खात्यावर आम्ही या योजनेचे पैसे उद्या जमा करणार आहोत. तर अशा प्रकारचं त्यांचं स्टेटमेंट आलेलं आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी हे स्पष्ट केलेलं नाही की लाडक्या बहिणीच्या खात्यावर डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचे एकत्रित 3000 रुपये जमा केले जातील किंवा नाही. तर अशा प्रकारची संदिग्धता आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता आपण बघूया की उद्या आपल्या खात्यावर या योजनेचे 1500 रुपये जमा होणार की 3000 रुपये जमा होणार? तर अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आलेली होती आणि या संदर्भात जसे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होतील तसे आपल्याला तात्काळ बातमी दिली जाईल. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.